ते दिसण्याची सूक्ष्म अतिसूक्ष्म नजर आमच्याकडे आली नाही. जे बायनाक्युलरने बघतात किंवा जे लेझरचं ऑपरेशन करतात ते असतं एवढं पण दिसतं मोठं, तेव्हा ते ऑपरेशन होतं. कळलं का तुम्हाला? तसं होत नाही. म्हणजे ते बघण्याची उपकरणं त्यांच्याकडे आहेत म्हणून दिसतं. तसं दिसत नाही या शब्दाचा अर्थ नाही असं नव्हे, दृष्टिगोचर नाही. तसं निर्गुण सार म्हटलंय, सारच असणार. सर्व बाजूला सारल्यानंतर जे खाली राहतं ते निर्गुण, ते सारच आहे नाही का? त्याच्यात काही सापडतच नाही. माझं म्हणणं कळलं नाही? अजून दृष्टांत देतो तुम्हाला. कोकमाचं सार करता का नाही? हा. मग त्याच्यातला सगळा चोथा काढलेला असतो आणि नुसतं कोकमाचं पाणी असतं. हाताला तर काही लागत नाही, पण चवीला तर कळतं. हाताला काही लागतो का चोथा? नाही, पण चवीला हा कोकमाचं कळतं. म्हणजे दिसत नाही, दिसत नाही तरी जिभेवर ठेवल्यानंतर कळतं की ही रुची कोकमाची आहे. मग कळतं का नाही? जीभ सांगते ना, अहो ही किती तयार आहे. अरे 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 अरे, जरा खारट झालं की सांगते खारट झालं, जरा कमी असलं की सांगते बरोबर आहे, तिखट असलं की सांगते, कमी तिखट असलं की सांगते. हो काय, मी म्हटलं बाई एवढ्या एवढ्या लहान जिभेमध्ये एवढं कुठे साठवलेस? ते म्हणले मलाही माहिती नाही, जिथे साठवले तिथे तो आहे, तो दिसत नाही. पण ज्या अर्थून ज्या अर्थी बघा तुम्ही ठेवल्या बरोबर सेकंद सुद्धा जात नाही. खारट आहे बरं का, नुसतं नुसतं ठेवा, ठेवल्याबरोबर आंबट आहे बरं का. काय म्हणजे हे आंबट आहे, हे खारट आहे, हे तुरट आहे, हे कुठे साठवलं आणि कुणी साठवून ठेवलं? याच्याकरता जे आसार आहे ते बाजूला कर. सार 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 विठोबा नाम तुझे सार. विठोबाचं नाम हेच सार आहे, त्याच्याकरता बाजूला सगळं सार, बाजूला सगळं सार म्हणजे त्याच्या मुळाशी कोण आहे ते दिसेल.
हम्म विठोबाचं नाम हे सार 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 म्हणजे अर्क, सार म्हणजे इसेन्स. आता जो साराचा दृष्टांत दिला, आज काय कोकमाचं सार आहे, बरोबर आहे ना? हा, मग सार शब्दाचा अर्थ हाताला तर काही लागत नाही, नुसतं पाणीच असतं, पण चवीवरून कळतं. तसं तुमच्यातला देव दिसत नाही, पण ज्या अर्थी भाता चाललाय त्या अर्थी चालवणारा कोणीतरी आहे. प्राणपानाच्या जोडभाती फुंक फुंकोनी अहोराती आणि अटितसे नेणो किती उदरा माझी. म्हणून त्रिगुणासार आणि निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. सर्व सारासार विचार करून, सारासार व्यवहारातला सांगतो, म्हणजे हे का ते, हे का ते, मग त्याच्यातलं कुठेतरी कॉम्प्रोमाइज करून सारासार विचार एक ठरवता, नाही का? मुलगी आली सांगून किंवा मुलगा आला सांगून, काय कसं काय, माणसं बरी दिसत आहेत, पण एकदा घरी जाऊन येऊया, शिकलेला आहे म्हणतोय, नोकरी आहे म्हणतोय, काय पण एवढं जरी असलं तरी आपल्या मुलीला नीट वागवेल का? आत्ता पिऊन आला नव्हतो, पण पिऊन पित असतो का? मग बातमी काढली, त्याला रोज लागते. तसा दारुड्या नाही, पण रोज लागते. मग रोज लागता लागता केव्हा तरी दारुड्या होईल. मग सारासार विचार केला, या भानगडीत न पडणं बरं, दोन पैसे कमी असले तरी हरकत नाही, पण सदाचारी पाहिजे. सारासार विचार म्हणजे काय सारायचं आणि काय असार आहे त्याच्यातून मधलं नेमकं निवडणं. आता मेथीच्या एवढ्या पेंड्या भरून ठेवलेल्या असतात, कोथिंबीर ही वर कर, ती वर कर, ती खाली कर, ती खाली, मधून हात घालून पुन्हा वर काढ. काय तो दुकानदार सुद्धा चिडून जातो, अहो काय सगळी लावलेली भाजी वर खाली करताय, हां अरे पैसे द्यायचे मग निवडून, अहो आपण अहो काय त्याच्यात काय कमी आहे, काही नाही. बायकांना पण ते वर खाली केल्याशिवाय ते ब मग त्याच्यातून एक काढायची. आता काय निवडली? माझ्यासारखं तर ते काही त्यातलं कळतच नाही. मी आपलं त्या माई खरेदीला जातात, मी म्हणून घ्यायची एक आणि टाकायची पिशवीत, बसावं गप तुम्ही, वयाने मोठे असल्या कारणाने हे म्हणण्याचा अधिकार आहे तिला. बसा बाबा, तुम्हाला काय कळतंय त्यातलं? हां बरं, आपलं निवांत बसतो. काय इथून जाताना गाडी कधी कधी थांबते रस्त्याने, मग फुलं घे, कुठे अमकं घे, आपण काही बोलायचं नसतं, निवांत बसायचं, कारण आपल्याला सार आसार कळतच नाही. सार सार काय आसार काय, हां प्रवचनातलं सार आसार माहिती आहे, काय सांगायला पाहिजे, काय सांगायला नको, कसं सांगायला पाहिजे, कसं सांगितले म्हणजे हे तीस दिवस येतील, सदतीस वर्ष, हा इथला समाज कोणचा आहे. खेड्यापाड्यामध्ये जरा भाषा निराळी वापरतो बरं का, हां, आणि ती वापरली की त्यांना बरं वाटतं, आपल्या जवळच आहे वाटतं. एखादी शिवीमध्ये टाकली ना त्यांना वाटतं आपल्या जवळच. एक तर मनुष्य मला कीर्तन भेटलं, वस्तुस्थिती भेटला, काय म्हणला महाराज तुम्ही अशी मोकेला शिवी हाणली ना, म्हटलं नाही, म्हणला असं पाहिजे म्हणला, हा अगदी मोक्याला हाणली बघा, अगदी अहो म्हणला आमच्या तोंडातलीच ती. हा म्हटलं ती तुझ्याकडे बघूनच सुचली मला, फक्त पुण्यात येऊन देऊ नकोस म्हणजे झालं. सारासार विचार करून पुणेकरांना काय पाहिजे तेवढंच तोंडातून बाहेर पडावं, म्हणजे अखंड येत राहतील आणि येत राहिले. हा रेकॉर्ड आहे पुण्याचा. काय म्हटलं मी, हा रेकॉर्ड आहे. कारण का नाही, मी माझा सांगत नाही रेकॉर्ड, सार आसार बाजूला काढून इथल्या मंडळींना काय रुचेल, काय पटेल, पटलं जे पटणार नाही ते सुद्धा कोणत्या भाषेत सांगावं म्हणजे पटेल, याच्याकरता सारासार विचार करून शब्द सांगावे लागतात. मग सारासार विचार, ज्ञानोबाराय म्हणले सारासार विचार करून एकच आम्हाला पटलं, हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
कळलं का? मागे सांगितले पुण्य पाप सगळं बाजूला बाजूला सारलं. देव भेटायचा, कळायचा, न कळ, सगळं बाजूला सारलं. सारासार विचार काय म्हण, हरिपाठ म्हण, हरीचं स्मरण कर. पुढे जाऊया. सगुण निर्गुण गुणाचे अगुण. हे बघा कसा आहे याच्यामध्ये, जे गुणरहित साकार आहे ते सगुण आणि जे गुणरहित निराकार आहे ते निर्गुण. गुणरहित साकार काय म्हटलं मी, नीट लक्ष द्या. जे गुणरहित साकार आहे ते सगुण आणि जे गुणरहित निराकार आहे ते निर्गुण, किंवा सगुण हेच निर्गुण आणि निर्गुण हे सुद्धा सगुण. सगुण आणि निर्गुण दोन्ही एकच. काय म्हटलं मी? सगुण आणि निर्गुण भाषा कळली का? गुणरहित साकार आहे ते सगुण आणि गुणरहित निराकार आहे ते निर्गुण. गुणरहित ज्याच्यात कोणतेच गुण नाहीत, म्हणजे ईश्वरी सत्तेमध्ये एक गुण नाही, सर्वच आहे म्हणून गुण नाही. माझा अर्थ नीट नीट लक्षात घ्या. आमच्याकडे काय एवढं एकच गुण आहे, ज्याच्याकडे सर्वच आहे त्याच्याकडे अमकाय असं म्हणता येत नाही, सर्वच आहे, सर्वच आहे. नाही बघा, एक शब्द सांगतो, दृष्टांतापुरताच घ्यायचा, विशेष महत्वाचा नाही. कुठे चालला? वाण्याच्या दुकानात. कुठे चालला? जरा औषध दुकानात. कुठे चालला? Departmental store. औषधाचं, चपल्याचं, बुटाचं नाही, डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये काही मिळत नाही असं काय ते नवीन निघाली ती दुकानं, मॉल, मॉल नाही ते मॉल राहू दे, पण प्रत्येक त्याचं नाव आहेत ना त्याला जे काही काही डीमार्ट. त्यांनी काय मला जाहिरात करायला काय, हां, मग आम्हाला सांगतात अहो कशाला इकडे तिकडे जाता, तिथे वीस रुपये किलो मिळतं, तुम्ही बाजारात तीस रुपये देता. डीमार्ट म्हणजे भाजी मिळते, चप्पल मिळते, जोडे मिळतात, हाणाला मिळतात.
नाही, जे काही पाहिजे ते मिळतं. म्हणजे त्याला एक विशिष्ट नाव नाही. कळलं का? इथे गेलं, हा बुटाचं दुकान आहे, बाटा बुटाचं दुकान आहे, हे भाजीचा मंडई आहे. तिथे एक म्हणता येत नाही, डिपार्टमेंटल. तसं गुणरहित शब्दाचा अर्थ सगुण कसा आहे, विशिष्ट गुण आहेत असं म्हणता येत नाही, सर्वच त्याच्या ठिकाणी आहे. तर विशिष्ट गुणाने काय म्हणू? काय आता बाबा महाराजाला बाकीचं काय तुम्ही म्हटलं, मी प्रवचन उत्तम करीन, कीर्तन करीन, करीन म्हटलं, मी करतो असं नाही म्हटलं, प्रयत्नाने उत्तम होईल. प्रवचन ठीक आहे, कीर्तन ठीक आहे, गाणं ठीक आहे. उद्या तुम्ही मला म्हणाल दुसरंच काहीतरी करायचं, जमेल का? नाही का? उद्या तुम्ही म्हणाल baba maharaj तुम्ही पानपट्टीचं दुकान टाका. मी म्हटलं मीच पान खात नाही तर पट्टी कुठली? अहो ज्याचा त्याचा व्यवसाय आहे त्यात त्याला कळलं पाहिजे, तिथे दुकानात गेल्यावर कळलं पाहिजे काय मागायचं. मगई अस्सल पानवाले खातात ना ते मगई, म्हणजे तोंडात गेलं की विरघळतं ते पान. हो, बाकीच्याचा चोथा होतो. एकेकाळी मला पान फक्त जेवण झाल्यावर लागत होतं, मग उपाधी झाली होती, तेही सोडून टाकलं. झाली त्याला चाळीस वर्ष झाली असतील आता. आमच्या महाराजांना लागायचं फक्त जेवण झाल्यावर एकदा घ्यायचे, मग त्यांच्याबरोबर आम्ही खायचे. पण कालांतराने मला ते त्रासदायक वाटू लागलं. मग ते पानं कुठे बरोबर ठेवा, नाही तर दुसऱ्याला सांगा घेऊन ये रे पानपट्टी. नाही, नकोच काही. आपलं जेवणाची रुची चांगली आहे, फ्लॉवरचं कालवण खाल्लेलं आहे, त्याची रुची तोंडा सुंदर आहे, ते उत्तम, खलास संपलं. कशाला पाहिजे भानगड? माझं म्हणणं कळलं का? विशिष्ट नाही, सर्व. ज्ञानेश्वरीत काय सांगितलंय? गीतेवरचं निरूपण जरी सांगितलं तरी काय नाही असं ज्ञानेश्वरीत काहीच नाही. अध्यात्मातलं, अध्यात्म विषयातला वेद आहे, शास्त्र आहे, पुराण आहे, उपनिषद आहेत, कुठे कुठे कथेंचा उल्लेख आहे, सर्व काही आहे. माझं म्हणणं कळलं का? एक सिद्धांत सांगू का? ईश्वरी ज्ञानामध्ये सर्वच आहे, ईश्वरी ज्ञानामध्ये सर्वच आहे. म्हणून इथे म्हणतात सगुण निर्गुण गुणाचे अगुण, पण हरिविणा मन व्यर्थ जाय.
सगुण निर्गुण. हा, भगवान म्हणतात माझे स्वरूपी निज निर्गुण अथवा वैकुंठचे सगुण दोन्ही एकच निश्चित. निज निर्गुण हा भाग निराळ एक आणि वैकुंठचा सगुण साकार एक नाही, दोन्ही एकच आहे. दिसायला निराळे आहेत, दिसायला निराळे आहेत पण असायला एकच आहे. आता पुष्कळ माझंच मी उदाहरण सांगतो, माणसं मला ओळखत नाहीत, फेटा नसेल नाही तर कधी कधी नुसता गंजी फ्रॉकला बसलेलो असतो, गरमी होते म्हणून. माणसं आतमध्ये येतात, बिचकतात, त्यांना वाटते ह्या भलत्या सलत्या कोणाच्या पाया पडतोय, केस पिकलेले, जटा गळ्यात आलेल्या, टेकून बसलेलं म्हातारं. अहो जा ना, व्हा ना महाराज पुढे, कुठे आहेत महाराज? हा काय करावं काय? अहो हेच महाराज. अहो पण ते आम्ही गणेश क्रीडाला बघतो ते निराळे. मग आता तुमच्याकरता काय फेटा बांधून बसू का घरात सुद्धा? फेटा शाल बिल वन म्हणजे म्हणजे तसंच. मग कुठेही जायचं असेल तर असेच, बरोबर आहे? नाही, इथे सुद्धा विशिष्ट त्या गेटपर्यंत गेले की फेटा काढून ठेवूनच देतो, ते ओझं होतं डोक्याला. हां, पण काही काही वेळेला फेटा उपयोगी पडतो बरं का अशोकराव. ट्रॅफिकमध्ये जर गाडी अडवली आणि जाऊ द्या, आणि ते जर नसेल ना, थांबा की कुठे गाई आहे, फेटा हा माझा ट्रेडमार्क आहे. काय म्हणजे आता कशा करता आगाऊ दृष्टांत दिला नाही. इथे म्हणतात निर्गुणी मी नाही मीच आहे आणि वैकुंठातला सगुण मीच आहे, तसं बिगर फेट्याचाही मीच आहे आणि फेटेवालाही मीच आहे, त्याच्यात दोन काही कोणी नाही. म्हणून महाराज या ठिकाणी म्हणाले, कसा आहे म्हणाले, हरी विना मन व्यर्थ जाय, म्हणून एक कर तू, सगुण निर्गुण एक आहे, आता तुझं मन इकडे तिकडे जाऊन देऊ नकोस. हे बघा, एक जे तुमच्या ताब्यात नाही ते मन आहे, त्याला कुठेही केव्हाही जायला मोकळीक आहे. तुम्हाला बंधन आहे पण तुमच्या मनाला बंधन. हा, महामेरूची बांधवेल पुडी, शून्याची मुरडवेल नरडी, परिया मनाची ओढी अनिवार.
हम्म कुणालाही बांधून ठेवता येणार नाही. लहान मूल सुद्धा जसं गप्प बसत नाही तसं मन गप्प जरी बसलं असं वाटलं ना, एक तुमच्या अनुभवाचा दृष्टांत देतो.